नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2025 हा भव्य सोहळा नुकताच पार पडला. यंदा वाहिनीवर सुरू असणाऱ्या एकूण 14 मालिकांमध्ये कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. अपेक्षेप्रमाणे यंदाच्या वर्षी TRPवर अधिराज्य गाजवणारी स्टार प्रवाहाची लोकप्रिय मालिका ठरलं तर मग सलग दुसऱ्या वर्षी महाराष्ट्राची महामालिका ठरली आहे. ठरलं तर मग मालिकेला पहिल्या दिवसापासून प्रेक्षकांचा भरघोस प्रतिसाद मिळाला. याशिवाय TRPच्या शर्यतीत सुद्धा ही मालिका सलग 2 वर्ष पहिल्या स्थानी आहे. त्यामुळे या मालिकेतील बहुतांश कलाकारांना या सोहळ्यात पुरस्कार मिळतील अशी त्यांच्या चाहत्यांना अपेक्षा होती. मात्र महाराष्ट्राची महामालिका आणि सर्वोत्कृष्ट खलनायिका प्रिया हे दोन पुरस्कार वगळता या मालिकेतील अन्य कोणत्याही कलाकाराला एकही पुरस्कार मिळालेला नाही. यामुळे चाहते प्रचंड नाराज झाले आहेत. ठरलं तर मग मालिकेतील अर्जुन आणि सायली या दोन पात्रांना वैयक्तिकरित्या सन्मानित करायला हवं होतं, असं नेटकऱ्यांनी कमेंट्समध्ये म्हटलंय. स्टार प्रवाह वाहिनीने पुरस्कार सोहळा संपल्यावर इंस्टाग्रामवर स्टार परिवार पुरस्कार सोहळा तुम्हाला कसा वाटला असा प्रश्न प्रेक्षकांना पोस्टद्वारे विचारला. यावर नेटकऱ्यांनी कमेंट करत तीव्र नाराजी व्यक्त केली. एका युजरने लिहिलं, अजिबात आवडला नाही, सायली अर्जुनला एकही पुरस्कार मिळाला नाही. तर दुसऱ्या युजर म्हणते, मी ठरलं तर मग मालिकेची चाहती नाही, पण अर्जुन आणि सायलीला अवॉर्ड डिझर्व करत होते. निदान वाहिनीने त्यांच्यासाठी वेगळे वेगळे विभाग करणं अपेक्षित होतं. याशिवाय अन्य नेटकरी लिहितात, सायली अर्जुनला एकही पुरस्कार दिला नाही, किती अनफेअर आहे हे. महाराष्ट्राच्या लाडक्या जोडीकडे दुर्लक्ष केलं. कार्यक्रम अजिबात आवडला नाही. सायलीला सर्वोत्कृष्ट मुलगी पुरस्कार मिळायला हवा होता. मधुभाऊंसाठी सायली किती प्रयत्न करते, तिला पुरस्कार का नाही दिला? सगळं छान अवॉर्ड चुकीचे दिले. अशा असंख्य कमेंट्स या पोस्टवर आलेल्या आहेत.